कार्यकर्ते उद्योजक नितीन भाऊ वाघमारे यांच्या वतीने या ठिकाणी प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये अंजलीताई नितीन वाघमारे यांचं या ठिकाणी विधिवत आगमन होणार आहे. त्याच पद्धतीने आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले सन्माननीय महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांच्या सुविद्य पत्नी प्रियाताई बनसोडे यांचं थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आगमन होणार आहे. तरी परिसरातील प्रभागातील सर्व माता भगिनींचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या ठिकाणी सर्व माता भगिनींना स्वेटरचं वाटप या ठिकाणी करण्यात येईल. त्याच पद्धतीने वेळामध्ये ज्यांच्या कार्यक्रम संपवला जाणार आहे. सर्वांना विनंती आहे आजच्या या कार्यक्रमाचे उत्कृष्ट प्रभाग एकोणीस मधील सर्व माता भगिनींना या ठिकाणी स्वेटरचं वाटप करण्यात येणार आहे. त्याच पद्धतीने लकी ड्रॉ आहे. लकी ड्रॉ ज्या महिला भगिनीचा त्या ठिकाणी नंबर लागेल ते त्यांना विनंती आहे की आपलं आजच्या आकर्षक कार्यक्रमाचे सभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांच्या सुवैद्य पत्नी प्रियाताई बनसोडे यांच्या हस्ते या ठिकाणी या ठिकाणी साठी या ठिकाणी आयोजक ॲडव्होकेट अंजलीताई नितीन वाघमारे यांच्या वतीनं स्वेटर वाटप व आकर्षक लकी ड्रॉच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे. ज्या ठिकाणी जागा असेल त्या ठिकाणी त्यांनी बसून महत्वपूर्ण कार्यक्रमाला उपस्थित सर्व महिला भगिनींचे या ठिकाणी अंजलीताई नितीन वाघमारे यांच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले प्रियताई होत आहे. कार्यक्रमाला उपस्थित माननीय प्रभागातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अर्जुन तात्या सोनवणे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका कामगार नेते मनोहरपंत शितोळे, सन्माननीय भाजी मंडईचे आपल्या सर्वांचे स्नेह उबाळे साहेब, या सर्वांचं या ठिकाणी ॲडव्होकेट अंजलीताई वाघमारे यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
उपस्थित सर्व महिला बंधूंचं आणि आनंदनगर, दळवीनगर, प्रभाग क्रमांक एकोणीस मधील सर्व महिला भगिनींसाठी हळदीच्या निमित्ताने आपल्या महाराष्ट्र विधानसभेचे
हॅलो हॅलो धन्यवाद. ताईंना विनंती आहे की आपण कृपया व्यासपीठावर मंचावर येऊन या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. मध्ये थांबलेल्या महिलांना खुर्च्यांचं नियोजन करायचं आहे. संयोजक विकास सुभाष विनंती आहे, जरा खुर्च्यांचं नियोजन करायचं आहे. इच्छुक उमेदवार आपल्या सर्वांच्या लाडक्या ताई सौ अंजलीताई नितीन वाघमारे यांचं या ठिकाणी व्यासपीठावर सर्वांचं सौ अंजलीताई नितीन वाघमारे. राहिलेल्या सर्व माता भगिनींना विनंती आहे की आपण लवकरात लवकर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचं आहे. तसेच प्रभाग एकोणीस मधील सर्व महिलांना विनंती आहे की आपण आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी लवकरात लवकर उपस्थित राहायचं आहे. आपले सर्वांचे लाडके युवकांचे प्रेरणास्थान, युवा उद्योजक, तसेच आपल्या परिसरात विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावर येण्याची कृपा करायची आहे.
या ठिकाणी लकी ड्रॉचा कार्यक्रम तसेच
प्रभाग क्रमांक एकोणीस मधून इच्छुक उमेदवार असलेले तसेच ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रामभाऊ उबाळे साहेब आपणास विनंती, कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. विनंती आपण कृपया व्यासपीठावर यायचं आहे.
साठी स्वेटर महिला वर्गांना विशेष करून विनंती आहे, त्यांनी बसून घ्यायचं आहे. उपाध्यक्ष यांच्या कार्यक्रमाचं सुरुवात होणार आहे, त्यांची उपस्थिती थोड्याच वेळात या ठिकाणी होत आहे. तरी सर्व महिलांनी शक्यतो
तसेच सामाजिक कार्यकर्ते नरेंद्र तामचीकर, रवींद्र तामचीकर, अशोक तामचीकर यांचंही युवा मंचाच्या वतीने हार्दिक स्वागत. संदीप भाट यांचंही हार्दिक स्वागत.
फक्त हात लावा. आता एकदा लावलं लावलं ना, फक्त हात लावायचं.
तसेच अखिल भारतीय सेन्सर बंधू समाज संघटनेचे राष्ट्रीय युवक उपाध्यक्ष धीरज तामचीकर यांचे हार्दिक स्वागत. मान्यवरांना विनंती, कृपया आपण या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित राहायचं आहे.
अरे मध्ये नको मोबाईल. ऐका ना, ऐका ना, एकदा सगळे हात लावा ना, फक्त थालीला सगळे हात लावा, हात लावा सगळे. इथं समोर पाहा, इथं ह्याच्यात कॅमेऱ्यात. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट प्लीज. करा चालू.
पिंपरी विधानसभेचे आमदार तथा महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष सन्माननीय अण्णासाहेब बनसोडे यांच्या सौभाग्यवती सौ प्रियाताई अण्णासाहेब बनसोडे यांचं येत्या काही क्षणातच आगमन होत आहे. कार्यक्रमाच्याही वेळी कोणीही गडबड करू नये असे सर्व महिला भगिनींना विनंती आहे. अतिशय सुंदर सर्व महिला लकी ड्रॉ मध्ये निघेल त्याच नावाचा सेम कुपन त्याच महिलेकडे असणेही बंधनकारक असेल, याची सर्व महिलांनी नोंद घ्यायची आहे. खुर्च्यांवर खुर्च्यांवर बसून घ्यायचं आहे. सर्व ॲडव्होकेट अंजलीताई नितीन वाघमारे यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
आता हात ठेवा दोघं हाताने हात हा इथे समोर बघा,
हॅलो, प्रभागातील सर्व युवा सामाजिक कार्यकर्त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
इथे समोर समोर यायचे.
प्रभागातील सर्व कार्यकर्ते किशोर तुरुकमारे, अरुण भाऊ गायकवाड, आबा सुर्वे, अनिकेत फडतरे यांना कुपनचं वाटप करायचंय. सर्वांना विनंती आहे कार्यकर्त्यांना या ठिकाणी महिला भगिनींना कुपनचं वाटप करायचंय आणि स्टेजच्या बाजूला जे समोर बसलेले आहे ते सर्व महिला
झालं झालं झालं.
नगरपालिकेचे माजी नगरसेवक सन्माननीय अरुणभाई टाक यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
काहीतरी बोला ना, काहीतरी बोला.
आपलं सर्व ॲडव्होकेट विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावर उपस्थित राहायचं आहे.
या ठिकाणी पाठीमागे खुर्च्यांची व्यवस्था केलेली आहे, तरी सर्वांनी खुर्च्यावर बसून घ्यायची विनंती करावी. सर्वांना विनंती. आज आजच्या या प्रभाग क्रमांक एकोणीस
कार्यकर्ते आशुभाऊ शिरसाट यांचे हार्दिक स्वागत.
बोलव ना तुमच्याकडे दोन बाया वाळायला बोलव कोणीतरी.
सामाजिक कार्यकर्ते अभिजित गागडे, नरेंद्र भाऊ तामचीकर, रवींद्र तामचीकर, श्रीकांत तामचीकर
इकडे बघा भाभी.
या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात आपल्या सर्वांच्या लाडक्या सौ प्रियाताई अण्णासाहेब बनसोडे यांचं आगमन होत आहे. आजच्या कार्यक्रम मान्यवरांना विनंती, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. तसेच शुभम बागडे आपलंही स्वागत. सर्व महिलांना विनंती आहे की आपण मागे खुर्च्यांची सोय केलेली आहे,
आपल्या सर्व महिला भगिनींपर्यंत कुपन भरून घ्यायची व्यवस्था करायची. सर्व महिला भगिनी लकी ड्रॉ मध्ये आपण समाविष्ट करून घ्यायचे.
आपण कृपया स्टेजवर यायचं आहे. भरत श्रीवास्तव यांचे हार्दिक स्वागत.
आजच्या कार्यक्रमाचं औचित्य साधून आजच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती पिंपरी विधानसभेचे कार्यसम्राट आमदार तत्सोडे यांचं काही क्षणातच या ठिकाणी आगमन होत आहे, याची सर्व महिलांनी नोंद घ्यायची आहे. तसेच अशोकनगरच्या सर्व माता भगिनी आपणास विनंती, आपण हार्दिक स्वागत. किशोर भाऊ भगत साहेब यांचंही हार्दिक स्वागत. चंदन शिवे यांचे हार्दिक स्वागत. अमोल चंद अनिकेत तामचीकर यांचं सुद्धा हार्दिक बागडे यांचे हार्दिक स्वागत. विनय भाट यांचं स्वागत. प्रतीक रावळकर यांचे स्वागत. मेहुल भाट यांचं सुद्धा सहर्ष स्वागत. नितेश मलके, निलेश भाट यांचे हार्दिक स्वागत. निलेश मलके, गणेश मलके उर्फ साहिल खरात, रितेश भाऊ मसुरे यांचे हार्दिक स्वागत. सदैव शिंदे यांचे हार्दिक स्वागत. शुभम तुरुकमारे आपलं सुद्धा स्वागत. अक्षय तुरुकमारे यांचे स्वागत. महिला कार्यकर्त्या सौ आपण हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी कृपया स्टेजवर उपस्थित राहायचं आहे. विकी भाऊ थोटे यांचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे व पण नऊ आकर्षक बक्षिसे आपण या ठिकाणी ठेवलेली आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. आपण येताना आपल्या जवळ आपलं लकी ड्रॉ आपल्या स्वतःच्या नावाचा आपल्याकडे ठेवणे बंधनकारक आहे. ज्या महिलेचं नाव लकी ड्रॉ मध्ये निघेल त्याच नावाचा लकी ड्रॉ तुमच्या जवळ असणं बंधनकारक. महिला मंडळाच्या पिंपरी चिंचवड शहराच्या उपाध्यक्षा सन्माननीय सौ हीनाताई सनी मलके यांचं याच्या कार्यक्रमामध्ये आगमन झालेलं आहे. आपलं आयोजकांच्या वतीने हार्दिक स्वागत.